अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. किचनमध्ये उपयुक्त अशा दहा महत्त्वाच्या टिप्स आज आपण बघणार आहोत. पण अशा छान छान टिप्ससाठी आणि रेसिपीजसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. टिप नंबर पहिली, काय होतं ना, आळूची वडी आपण करतो, आळूची भाजी करतो, गरगटं करतो, पण बऱ्याचदा ते खाताना खवखवतं किंवा खाजरा आळू असतो. आता ते टाळण्यासाठी काय करायचं? पहिली टिप म्हणजे दहा नाही, तशा आपल्या तेरा टिप्स होतात. आळू विकत आणताना आहे ना, शक्यतो हिरव्या देठाचा आळू घ्यायचा नाही, तो जास्त खाजरा असतो. गडद तांबूस रंगाचा जो आळूची देठं असलेला आळू आहे ती गड्डी, ती जुडी घ्यायची. टिप नंबर दोन आहे यामध्ये की आळूचं देठ तर आपण कापतो, देठ कापलं ना की ते पान उलटं करायचे, त्याची जी मागची शीर असते ना त्याला हलकासा कट द्यायचा आणि जितकी शक्य असेल तितकी ती शीर काढून घ्यायची. यामुळे पण आळूचा खाजरेपणा कमी होतो. आता आळूच्याच पानाची टिप नंबर तीन, ती म्हणजे आळूचं गरगटं करा किंवा आळूची वडी करा, काही करा, त्यामध्ये ना आळूच्या पानाला पानाला पिठात नका मिक्स करू, पानालाच तुम्ही काहीतरी आंबट लावा. मग तो चिंचगुळाचा कोळ असेल किंवा थोडं लिंबाचा रस लावला तरी चालेल, पण त्यानेही आळूचा खाजरेपणा खूप कमी होतो. आता टिप नंबर दोन, भाजी तिखट जाळ झाली, इवन भातही तिखट जाळ झाला, भाताचे प्रकार मग मसाले भात असो, बिर्याणी असो, पुलाव असो, ह्या खूप साऱ्या तक्रारी असतात. आता हे ट्राईड आणि टेस्टेड आहे. रश्श्याची भाजी असो, ग्रेव्हीची भाजी असो, मसाले भात असो, बिर्याणी असो, यासाठी काय करायचं, एक ते दोन चमचे दही घ्यायचं, छान फेटायचं, त्यातल्या गुठळ्या पूर्ण काढून घ्यायच्या आणि हे दही, फेटलेलं दही त्या रश्श्यात किंवा भाजीत किंवा भातात घालायचं, मिसळायचं. चव अजिबात पदार्थाची बदलत नाही.
दह्यामुळे काय होतं ना, भाजीतला तिखटपणा कमालीचा कमी होतो.
दही घालायला तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर पुढची आणखी एक खूप छान टीप आहे, ती म्हणजे टोमॅटो घ्यायचं, टोमॅटोची प्युरी तयार करायची आणि हे प्युरी एक तीन चार चमचे टोमॅटोची प्युरी घालायची. टोमॅटोच्या प्युरीमुळे पण त्या भाजीतला किंवा भातातला तिखटपणा कमालीचा कमी होतो. खीर बनवतो, बासुंदी बनवतो, खवा बनवतो घरी, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं टेन्शन असतं की ते करपलं नाही पाहिजे भांड्याला. मग ते सारखं येता जाता ढवळत राहा, करपू नये म्हणून. सगळ्यात hundred and one percent tried आणि टेस्टेड ही टीप आहे किंवा हॅक आहे. स्टीलचं पातेलं, स्टीलचं भांडं पण तुम्ही यासाठी वापरू शकता, अगदी डोळे झाकून. काय करायचं, कडकडीत जो तवा असेल किंवा पातेल असेल ज्यामध्ये तुम्ही दूध उकळणार असाल किंवा आटण्यासाठी ठेवणार असाल त्याआधी गरम करायचं. गॅस मंद आचेवर करायचं. छान गरम झालं की त्यामध्ये पाणी घालायचं. पाण्याचे असे बुडबुडे येईल इतकं पाणी घालायचं. हा तवा तुमचा नॉनस्टिक होऊन जातो. मग त्यामध्ये दूध, खीर जे काही करायचं असेल ते करा. अजिबात त्याचे जे मिल्क सॉलिड्स असतात किंवा मिल्क फॅट असतात, स्निग्धांश जो असतो ना तो अजिबात तव्याला चिकटत नाही आणि पदार्थ अजिबात करपत नाही. आता खीर असो किंवा बासुंदी असो, अगदीच करपली तर काय करायचं? खूप करपली, काळी ढूस झाली असेल तर माझं सजेशन हे राहील की ते तुम्ही टाकून द्या, कारण त्यातला कडवटपणा किंवा ते जो एक बर्न स्मेल असतो तो काढणं अवघड होतं. पण कमी म्हणजे जस्ट एक करपायला सुरुवात झाली पण थोडासा करपट वास त्यामध्ये राहिला, मग ते वरण असो, खीर असो, डाळ असो, काहीही असो, काय करायचं, जे करपलेलं आहे ते पॅनमध्येच ठेवायचं. वरची वरची खीर असेल किंवा डाळ असेल ती काढून घ्यायची आणि त्यामध्ये ते दूध असेल, डाळ असेल, काही असेल त्यामध्ये एक तमालपत्र टाकायचं आणि दोन अख्खी वेलची टाकायची. यामुळे त्या पदार्थातला कडवटपणा किंवा तो करपलेला जो वास असतो तो पूर्ण निघून जातो. इवन खायचं म्हणजे विड्याचं पान जर घरात असेल तर तेही तुकडे करून घालायचं, त्यानेही कडवटपणा कमालीचा कमी होतो. आणि आणखी एक हळदीचं पान असेल तर हळदीचं पान असेल तर ते घाला. हळदीचं पान भातातही छान जातं, ते घातलं तरी त्याचा कडवटपणा किंवा ते एक करपलेला वास असतो तो पूर्ण निघून जातो. शेंगदाण्याचा कूट करण्यासाठी, शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी शेंगदाणे आपण कायम भाजतच असतो. आता शेंगदाणे आहेत ना मस्त असे खमंग खरपूस भाजण्यासाठी शक्यतो लोखंडी कढईचा वापर करा. कास्ट आयर्न किंवा लोखंडी कढई यामध्ये ना अतिशय खमंग आणि खरपूस शेंगदाणे भाजले जातात आणि त्याची चव कमाल लागते. पदार्थ आपण तळतो तर तळणीसाठी देखील माझं एक खूप छान सजेशन राहील की तळणीसाठी देखील तुम्ही लोखंडीच कढईचा वापर करा. पहिली गोष्ट, लोखंडी कढईत एकतर त्याची जी उष्णता असते ती एकसारखी एकसमान लागली जाते कढईभर. त्याचसोबत तेव्हा जेव्हा आपण ती कढई स्वच्छ करतो किंवा घासायला घेतो त्यावेळेस त्याच्यावर ना तेलाचे थर चढत नाहीत त्या कढईवर, लोखंडी कढईवर. आणि त्याचसोबत जर ती तळणीची कढई असेल ना तर अगदी हलकासा त्यावर तेलाचा थर जरी राहिला तरी ती म्हणजे एनिवे लोखंडी भांड्यांना आपण लावतोच, पण तळणीची कढई असेल ना तर तुम्ही नोटीस करा त्याला गंज कधीच चढत नाही.
हिवाळा सुरू झाला की ताजा ताजा मटार यायला सुरुवात होते. आता मटार आणला ना की त्याचा एकतर भाजीमध्ये हिरवा कच्चा रंग तसाच राहिला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो सुरकुतला नाही पाहिजे ताजा मटार, हे एक खूप असतं. काय होतं ना, जेव्हा आपण तो ग्रेव्हीत किंवा करीत शिजवतो ना मटार, साधी गोष्ट आहे, त्यामध्ये पाण्याचा अंश असतो, तो मटार फुलला जातो, पण जसं जसं थंड होत जातं तसं तसं त्यातला पाण्याचा अंश निघून जातो आणि मग मटारला सुरकुत्या पडतात आणि मग तो टणक होतो. ते टाळण्यासाठी काय करायचं, पाणी गरम करायचं. पाणी गरम केलं की त्यामध्ये थोडंसं साखर मीठ घालायची आणि मटार झाकण न ठेवता त्यामध्ये उकडून घ्यायचा, शिजवून घ्यायचा. पाणी बेताने टाका हवं तर, पण त्या गरम पाण्यातच तो मटार ठेवायचा पूर्ण पाणी थंड होईपर्यंत. या पद्धतीने तुम्ही मटार जर उकडला तर त्याचा रंग नाही बदलत, तो छान शिजतो आणि त्याला सुरकुत्या अजिबात पडत नाहीत. आता बाजारातून आपण टोमॅटो आणतो. टोमॅटो प्युरी केली ना की काही काही टोमॅटो ना इतका त्यांचा तो उग्र असा आंबटपणा असतो, म्हणजे ते खाल्लं जात नाही टोमॅटो. तर काय करायचं, एकतर टोमॅटो विकत आणताना बाजारात दोन प्रकारचे टोमॅटो असतात. एक अंडाकृती म्हणजे उभट असतं आणि दुसरं चेंडूसारखं गोल गरगरीत असतं. चेंडूसारखं जे टोमॅटो असतं की नाही ते जरासं उग्र असतं, आंबटपणा त्यामध्ये जास्त असतो. त्यामुळे शक्यतो ग्रेव्ही करण्यासाठी किंवा भाजीसाठी टोमॅटो तुम्ही आणत असाल, चेंडूसारखं गोल गरगरीत टोमॅटो नका आणू, उग्रपणा त्याचा भाजीत उतरतो. उभट जे असतात अंडाकृती आकाराचे टोमॅटो ते आणा आणि ते ग्रेव्हीत वापरा, भाजीत वापरा, अजिबात त्या भाज्या आंबट होत नाहीत. आणखी पुढे जर आंबटपणा अगदीच कमी करायचा असेल तर त्यातला जो गर आहे तो गर काढून घ्यायचा, कारण त्या गरामध्ये, बियांमध्ये नाही, गरामध्ये जास्त आंबटपणा असतो. गर काढला की टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो. आता हिरवी मिरचीचा ठेचा खायला सगळ्यांनाच आवडतो, पण त्रास काय होतो ना, तो ठेचा खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाधतो, त्यामुळे बरेच जण खायचा टाळतात. आता तो ठेचा बाधू नये म्हणून काय करायचं, शक्यतो जर तुम्हाला खूप तिखट खायची सवय नसेल तर पोपटी रंगाच्या हिरव्या मिरच्या ना त्या तिखटाला अगदी कमी असतात. थोडं मिडियम स्पायसी हवं असेल तर थोडी गडद रंगाची मिरची पोपटी रंगाची असं मिसळून वापरा. पण सगळ्यात महत्त्वाचं, ती मिरची स्वच्छ धुवून घेतली, त्याची देठं काढली की तेलामध्ये छान अशी भाजून घ्या. तेलामध्ये मिरची भाजली की ती अजिबात बाधत नाही आणि त्याचा तिखटपणा पण बऱ्यापैकी कमी होतो.
आता घरी आपण लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरचीची पेस्ट, त्याचा ठेचा असं सगळं जास्त प्रमाणात करून ठेवतो. आता फ्रीजमध्ये बऱ्याच जणांच्या तक्रार असतात की आठवड्याच्या वर टिकत नाही. जर ही तक्रार असेल तर सगळ्यात आधी पेस्ट बनवताना पाण्याचा अजिबात वापर करू नका. मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये करणार आहात ते पण छान कोरडं करून घ्या आणि पेस्ट बनवताना त्यामध्ये एक चमचाभर तेल घाला आणि ज्या बरणीमध्ये तुम्ही ती पेस्ट काढताय ना त्यामध्ये पण एक चमचाभर
पेस्टवर तेलाचा थर दिल्यामुळे काय होतं, बाहेरचे जे जीवाणू आहेत ते बरणीमध्ये घुसण्यासाठी एक प्रतिबंध निर्माण होतो.
मग जीवाणू त्यात गेले नाही की ती पेस्ट खराबही होत नाही, त्याला बुरशी चढत नाही आणि दीर्घकाळ ती छान टिकते. तर या होत्या छान आपल्या किचनमधल्या उपयुक्त, नेहमीच्या उपयुक्त अशा टिप्स. आवडल्या तर नक्की कमेंट करून कळवा आणि तुमच्या पण काही माहितीतल्या टिप्स असतील तर नक्की सांगा की म्हणजे लोकांनाही त्याचा फायदा होईल. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.